चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण नांदेड GMC भरती 2025 यांचे पेपर सुरू आहेत. आजच्या या सेशनमध्ये पेपरला विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या प्रकारचे प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन आपल्यासाठी या ठिकाणी असणार आहेत. ओके, पाहूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहेत. पहिला प्रश्न काय दिलेला आहे पहा, जायकवाडी धरण हे कोणत्या नदीवर आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ए गोदावरी या नदीवर जायकवाडी धरण आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे, लता मंगेशकर यांच्या कार्याचे क्षेत्र कोणते आहे? लता मंगेशकर यांच्या कार्याचे क्षेत्र कोणते आहे? तर पर्याय बी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा काय विचारलं होतं पहा, मुलगा या शब्दासाठी खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? यावरती लक्ष द्यायचं आहे, नाहीतर पहिलाच ऑप्शन आपण चेक करतो आणि आपण या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर चुकून येतो. ओके, त्यासाठी व्यवस्थित प्रश्न वाचायचा आहे. प्रश्न असा आहे की मुलगा या शब्दासाठी खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही असा प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय सी सुता हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा पहा काय विचारला होता, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळणारी पहिली महिला कोण? दादासाहेब फाळके हा पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण होती? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी दुर्गा खोटे हिला दादासाहेब पुरस्कार मिळणारी ही पहिली महिला आहे. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय विचारलं होतं, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी अनल या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा पहा काय दिलेला आहे, गिरणा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गिरणा ही जी नदी आहे कोणत्या नदीची उपनदी आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए तापी नदी हिची उपनदी आहे गिरणा नदी. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा पहा काय विचारलं होतं, स्वस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. स्वस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? तर पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे महाग. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा पहा काय विचारलं होतं, पाप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
तर मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए पुण्य. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता पहा. प्रश्न क्रमांक 9वा, नर्मदा नदी कोणत्या दिशेने वाहते? बघा, नदीवरती 1 ते 2 प्रश्न विचारले जात आहेत. ठीक आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी पश्चिमेकडे. नर्मदा नदी ही कोणत्या दिशेने वाहते? तर पश्चिमेकडे वाहते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. मित्रांनो, 10वा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या क्लासेसची लिंक आपण त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्यामध्ये आपण क्लासेसची PDF टाकत असतो. ठीक आहे, त्याचे पण लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला प्रश्न पाहूया 10वा काय दिलेला आहे. तिने गाणे म्हटले ह्या वाक्यातील प्रयोग ओळखा. पहा काय दिलेला आहे, तिने गाणे म्हटले हा जो वाक्य आहे याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. हा जो वाक्य आहे प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोगाचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पुन्हा प्रयोगावरती विचारला होता. शिक्षक मुलांना शिकवितात या वाक्याचा प्रयोग ओळखा. कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे हा जो वाक्य आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए कर्तरी प्रयोग. शिक्षक मुलांना शिकवतात या वाक्याचे प्रयोग, तर हा वाक्य कर्तरी प्रयोगाचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा पहा काय विचारलं होतं. विधवा विवाह चळवळीचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते कोण होते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी महर्षी धोंडो केशव कर्वे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा पहा काय विचारलं होतं. घर जावाई या शब्दाचा समास प्रकार ओळखा. समासावरती पण प्रश्न विचारले जात आहेत. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ए तत्पुरुष समास. हा घर जावई जो शब्द आहे हा कोणत्या समास प्रकाराचा शब्द आहे? तर तत्पुरुष समास प्रकाराचा हा शब्द आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पुन्हा समासावरती विचारला होता. पहा काय दिलेला आहे, त्रिकोण या शब्दाचा समास ओळखा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी द्विगु समास. त्रिकोण हा जो शब्द आहे हा द्विगु समासाचा शब्द आहे किंवा याचा प्रकार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 15वा पहा. विधवा विवाहाचे सर्वप्रथम समर्थन कोणी केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय डी विष्णुशास्त्री पंडित यांनी विधवा विवाहाचे सर्वप्रथम समर्थन केले होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा पहा काय दिलेला आहे. असेल तेथे वाहत सुंदरी दुधासारखी नदी या ओळीतील अलंकार ओळखा. हा जो ओळ आहे, या ओळीतील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी उपमा. हे उपमा अलंकाराची ओळ आहे. बघा, असेल तेथे वाहत सुंदर दुधासारखी नदी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा. पहा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा. पहा काय दिलेला आहे, किती सुंदर फुलं आहे हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? हा जो वाक्य आहे कोणत्या प्रकारचा आहे? विधानार्थी, प्रश्नार्थक, उद्गारार्थी, आज्ञार्थी. मित्रांनो, हा जो वाक्य आहे तर उद्गारार्थी वाक्य आहे. ओके, आता उद्गारार्थी वाक्य हे कशावरून ठरवायचे? तर ज्या वाक्याच्या शेवटी असा उद्गारवाचक चिन्ह असेल तर त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य म्हणायचं आहे. ठीक आहे, प्रश्नार्थक चिन्ह असेल तर प्रश्नार्थक वाक्य म्हणायचं आहे. त्या वाक्यामध्ये आज्ञा किंवा विनंती असेल तर आज्ञार्थी वाक्य म्हणायचं आहे आणि काही विधान दिलेलं असेल तर विधानार्थी वाक्य म्हणायचं आहे. ठीक आहे, पण आपल्या या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे? प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे, म्हणून पर्याय सी उद्गारार्थी वाक्य आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, समजलंय सर्वांना? चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 19वा, पंचायत राज व्यवस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी लोकशाहीचे विकेंद्रीकरण करणे हे पंचायत राज व्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा पाहायचा आपल्याला. पहा काय दिलेला आहे, रामाने रावणास मारले या वाक्यात रावणास या शब्दाची विभक्ती ओळखायचं आहे. विभक्तीवरती पण प्रश्न विचारले जात आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लगेचच आपला जेव्हा क्लास अपडेट होईल किंवा अपलोड होईल तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सोबतच टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट तुम्हाला मिळत जाईल. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्या क्लासेसची PDF आपण त्या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर सांगा मग काय आहे. रामाने रावणास मारले या वाक्यात रावणास या शब्दाची विभक्ती ओळखायची होती.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, द्वितीया. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 21वा महत्त्वाचा प्रश्न आहे. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? तर स्टॅप्स नावाचा हा जो आहे हाड, हे मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा पहा काय दिलेला आहे. रक्त गोठण्यासाठी म्हणजेच ब्लड क्लॉटिंग आवश्यक असलेली जीवनसत्वे कोणती आहे? रक्त गोठण्यासाठी कोणती जीवनसत्वे आवश्यक आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे जीवनसत्व के. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, रक्त गोठण्यासाठी व्हिटॅमिन के हे जीवनसत्व आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा पहा. मी चित्र काढत आहे या वाक्याचा काळ ओळखा. काळवरती पण प्रश्न येत आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, अपूर्ण वर्तमान काळ. आता बघा, मी चित्र काढत आहे हा जो वाक्य आहे हा अपूर्ण वर्तमान काळ आहे, म्हणजेच पूर्ण झाली का क्रिया नाही, अपूर्ण क्रिया सुरू आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता पहा, 24 नंबरचा प्रश्न. ध्वनीच्या तीव्रतेचे, यालाच इंटेन्सिटी म्हणतो आपण, मोजमाप कोणत्या एककात केली जाते? ध्वनीच्या तीव्रतेचे मोजमाप कोणत्या एककात केले जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, डेसिबल. ध्वनीची जी तीव्रता आहे कोणत्या एककात मोजली जाते? तर डेसिबल या एककात मोजले जाते. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, सामान्य तापमानाला कोणता धातू द्रव रूपात असतो? पहा, सामान्य तापमानाला कोणता धातू आहे जो द्रव रूपात असतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, पारा. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 26वा काय दिलेला आहे पहा. श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक कोण आहे? मित्रांनो, कादंबरीवरती पण प्रश्न येत आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, रणजित देसाई यांनी श्रीमान योगी ही कादंबरी लिहिली होती. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27वा पहा. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न 28 नंबरचा पहा काय विचारला होता. ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारी भारताची पहिली महिला कोण होती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, PV Sindhu. लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न, आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. टेनोसिन हे काय आहे? टेनोसिन हे एक मित्रांनो मूलद्रव्य आहे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. टेनोसिन हे एक काय आहे? तर मूलद्रव्य आहे. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण आपल्या क्लासेसची जी काही PDF आहे ती त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.